सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अठ्ठ्याण्णववी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आज सांगली येथील धनंजय गार्डन येथे जिल्ह्यातील सर्व सभासदांच्या उपस्थितीमध्ये अठ्ठ्याण्णवावी वार्षिक सर्वसाधारण संपन्न झाली. या सभेमध्ये पतसंस्थेच्या अनेक ठेवी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये असतात, मात्र त्या पतसंस्थेला बँकेकडून कोणताही कर्जपुरवठा केला जात नाही, अशी मागणी यावेळी पतसंस्थेच्या सभासदांनी यावेळी केली.
विनंती करतोय, एखादा अपंग जर सभासद असेल त्यांना व्याजामध्ये थोडीशी सवलत करावी हे मी सर्वांच्या वतीने आपणास विनंती करतोय आणि तसा एखादा विषय मंजूर करून घ्यावा.
नमस्कार, मी जतून सर्वोदय व्यापारी पतसंस्थेचा सभासद बोलतोय. गेल्या दोन तीन वर्षापासून मी मुद्दे मांडतोय, पण त्यावरती काय विचार होत नाही. आमच्या पतसंस्थेच्या ठेवी आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आहेत, मात्र आपल्याला कोणत्याही सुविधा मिळत नाही. आपल्या बँकेकडून पतसंस्थेला जास्तीत जास्त कर्ज पुरवठा केला तर शंभर टक्के वसुली होऊन एन पी ए कमी होण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ज्या चांगल्या पतसंस्था आहेत त्यांना कर्ज पुरवठा चांगला करून त्यातून पतसंस्थेला हातभार लावावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.